नमस्कार मंडळी, मी Jyoti food hub M zero नाईनमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर घरात भाजीला काहीही शिल्लक नसेल तर त्यावेळेला आपण टोमॅटो का होईना थोडेफार शिल्लक राहतातच, टोमॅटोपासूनच मस्त भाजी किंवा चटणी देखील म्हणू शकता. ताटाला ना मस्त ही चटणी खूप छान लागते, सगळे घरातले आवडीने खातील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं दोन कांदे आणि चार पाच टोमॅटो स्वच्छ धुवून घेतल्यात, लसूण घेतले, लाल तिखट आणि हळद, जिरे, मोहरी, मीठ, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची चार पाच पानं घेतल्यात स्वच्छ धुवून. आता ना आपण मस्त मी तुम्हाला टोमॅटो आणि कांदा कसं चिरायचं सांगते. म्हणजे चिरायला तर सगळ्यांनाच येते, पण एकदम बारीक चिरा. हे बघा मी दाखवते ना त्या पद्धतीने एकदम असा कांद्याला एकदम हातानं जोरात पकडायचं, त्याच्यामुळे एकदम बारीक चॉप पण होते ते. हे बघा तुम्ही बघू शकता किती बारीक कांदा बारीक मस्तच झालाय. त्याच्यामुळे काय होतंय, आपला कांदा तेलात टाकला ना तर लगेच भाजतोय आणि पाणी टाकायची काही गरज पडत नाही. म्हणजे आपण ज्यावेळेला Tomatochi chutney किंवा भाजी कराल ना त्यावेळेला पाणी टाकायची अजिबात गरज पडत नाही त्याच्यामध्ये. हे बघा टोमॅटो पण दाखवते मी तुम्हाला चिरून. आता मी काय केलं, टोमॅटो ना छान आपले दोन भाग केले त्याचे आणि त्यातले सगळ्या बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या. आता काय होते, बिया जर आपण तशाच घातल्या ना तर Tomatochi chutney किंवा आपण भाजी जी बनवतोय ना ती थोडीशी आंबट होण्याची जास्त शक्यता असते. म्हणजे आपण टोमॅटोची फक्त भाजी बनवतोय ना त्याच्यामुळं खूप आंबट लागते ते आणि मग खायला मग एवढी छान लागत नाही. हे बघा तुम्ही बघू शकता की एकदम बारीक असं ते करून घ्यायचं, टोमॅटो एकदम बारीक चिरायचे आणि त्या बिया काय मग तुम्ही झाडाला वगैरे टाकू शकताय. मातीत जरी मस्त टाकलं ना ह्याच्यामध्ये कुंडीत वगैरे तर छानपैकी झाडं तयार होतात. तर हे बघा मी कढईमध्ये दोन चमचे तेल टाकले. तेल थोडंसं मी जास्त टाकले कारण का त्याला तर्री छान येते आणि मस्त खाताना स्वाद छान लागतो. इथं मी जिरे, मोहरी, नंतर कढीपत्ता, लसूण एकदम बारीक चिरून टाकलं आहे मी, म्हणजे चेचून नाही टाकला, चिरून टाकला आहे. त्याच्यानंतर कांदा टाकायचा आणि कांदा चांगला परतवून घ्यायचा. हे बघा बघू शकताय तुम्ही की कांदा छान बारीक चिरल्यामुळे लगेच भाजतोय. आता चांगला भाजायसाठी थोडंसं मी त्याच्यात मीठ टाकलं, म्हणजे कांद्यात जर मीठ टाकलं ना तर लगेच भाजून निघतोय. थोडंसं मी हिंग टाकल्या चिमूटभर. हे बघा मस्त आपला कांदा आता लाल होत आलाय थोडासा. त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचा, चांगला टोमॅटो मस्त फ्राय करून घ्यायचा. हे बघा थोडंसं ना झाकून द्यायचं, झाकलं ना की वाफेमुळं मस्त टोमॅटो आणि कांदा मऊ पडतोय आणि अजिबात पाणी टाकायची गरज पडत नाही. आता ह्याच्यामध्ये जर आपण पाणी टाकलं ना तर काय होते म्हणा, थोडीशी चव त्याची बदलते, म्हणजे एवढी छान चव लागत नाही. अजिबात आपण त्याच्यात पाणी टाकायचं नाही. आता इथं मी लाल तिखट आहे ना थोडंसं जास्त टाकलं आहे, म्हणजे काय होतं आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे ना त्याच्यामुळे लाल तिखट थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे भाजी थोडीशी तिखट पण लागते. आता मी शेंगदाण्याचं कूट पण टाकून टाकलं आहे त्याच्यामध्ये, चांगला परतवून घ्यायचा आणि परत आणि वाफ देऊन घ्यायचा, म्हणजे एक पाच दहा मिनिट परत वाफ देऊन घ्यायची. हे बघा मस्त आपली चटणी तयार झाली आता, किंवा भाजी पण म्हणू शकताय. मग कोथिंबीर टाकायची आणि मस्त परतवून घ्यायचं. हे बघा मस्त लहान मुलं पण आवडीनं खातात ही भाजी. आणि जर भाजीला काही नसले तर बनवू शकताय किंवा ताटाला जरी म्हणजे आपण जेवतोय ना त्यावेळेला ताटाला जरी लावलं तरी भाजी खूप छान लागते. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा.